गुन्हे शाखा युनिट २ व गुन्हे शाखेच्या इतर पथकाकडून पुणे शहरातील नऱ्हे आंबेगाव येथील भेसळयुक्त गुटखा तयार करणारी फॅक्टरी, गोडाऊन व फार्म हाऊसवर छापा कारवाई करून 1,63,24,300 रुपयाचा गुटखा व डुप्लिकेट गुटखा जप्त करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की, आरोपितांकडून नऱ्हे आंबेगाव येथे भेसळयुक्त गुटखा तयार करण्याची फॅक्टरी, भेसळयुक्त गुटखा, भेसळयुक्त कच्चा माल व मशिनरी जप्त करून RMD तंबाखू मिश्रित गुटखा तयार करण्यासाठी सुपारी व इतर कच्चा माल व गुटखा वितरित करण्यासाठी 2 मालवाहतूक वाहन टेम्पो असे महाराष्ट्र राज्यात गुटखा बंदी असताना व त्यापासून मानवी जीवितास हानी व अपायकारक होत असल्याची जाणीव असताना त्यापासून कॅन्सर रोगाचा संसर्ग होण्याची माहिती असतानाही 4 इसम मिळून आले. सदर गुन्ह्यांमधील आरोपींना मालासंदर्भात विचारले असता त्यांनी सदर गोडाऊन व कच्चा माल हा निलेश ललवानी, रा. नवले ब्रिजवळ, नरे, पुणे यांचा असून त्यांचे सोबत आम्ही येथे साठा करून बेकायदेशीर गुटखा तयार करून विक्री करत असल्याचे सांगितले. सदर ठिकाणावरून 1,35,92,800 चा प्रतिबंधित केलेला गुटखा व गुटखा तयार करण्याचे साहित्य, कच्चा माल पंचनाम्याने जप्त करून गोडाऊन सील करण्यात आलेला आहे व खेड शिवापूर येथील वरवे खुर्द गावाजवळील गुन्ह्यातील मुख्य आरोपी याचे फार्म हाऊसमधून 7,80,000 चा गुटखा तयार करण्याचा कच्चा माल पंचनाम्याने जप्त करण्यात आलेला असून फार्म हाऊस सील करण्यात आले आहे. सदर कारवाईमध्ये एकूण 1,63,24,300 रुपये चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पुणे शहरातील बातम्या पाहण्यासाठी RB Marathi news subscribe करायला विसरू नका.